तर हाय बहिणींनो भावांनो, काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहेत का सगळे? तर आज मी तयार होऊन कुठं चालले, बाहेर चालले कुठंतरी. तिथं गेलं तुम्हाला दाखवते मी कुठं चालले. तर आमची सगळी फॅमिली निघाली. हे इथं काय करत बसलेत काय माहिती. अ काय करताय?
आम्ही वय आम्ही बसलोय आपला असं सहज मोबाईल मध्ये एडिटिंग करत. आम्हाला एकच याड आहे,
<laughs> आणि इथं ही मायरा आहे, तर ती माझी नात आहे बघा.
व्हिडिओ काढायचं आणि व्हिडिओ एडिटिंग करायचं.
मायरा हस ग, हाय कर.
अरे वा वा, मायरा खूप छान हाय करते.
आणि ही माझ्या भाच्याची बायको आहे अश्विनी, हाय. आणि इथं भाचे उभे आहेत, ह्यांचं नाव आहे मदनेश गाडे,
हाय हाय, मी सध्या इथंच आहे.
इथंच आहेत. तर आम्ही बाहेर चाललोय आणि कुठं चाललोय ते तुम्हाला दाखवतो. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल आम्ही कुठं चाललो.
श्राव राहिली की दाखवायची आपली श्राव नटून थटून.
अरे बापरे, श्राव राहिलीच की.
आणि सौम्या गेली शाळेत.
अरे हाय करा दोघी बी. हा, तर मायरा खूप छान बोलली. मायरा इतकी बोलत नाही जास्त, पण आता खूप भारी हाय केलं. तर किती छान दिसायला लागली मायरा. दोन शेंड्या घातल्यात. तर श्रावच्या काय आपण शेंड्या घातल्या नाही, कारण की श्राव शेंड्या ठेवतच नाही, लगेच काढून टाकते. चला मायरा, तर चला आम्ही कुठं चाललोय बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल आम्ही कुठं चाललो. हो हो, आपण आपल्याच गाडीवर जाणार. तर श्राव म्हणती मम्मी आपण आपल्या गाडीवर जाणार का? तर मी म्हणलं हा. तर आम्ही तिघ जण चाललोय आमच्या गाडीवर, श्रावण, माझे मिस्टर आणि मी, आम्ही एका गाडीवर चाललोय. आणि हे भाचा, भाचीची बायको आणि भाचीची मुलगी एका गाडीवर चाललेत. तर हे इथं गाडी काढून थांबलेत. आणि समीचे पप्पा गेलेत गाडी आणायला, पलीकडे लावत असतो गाडी तिकडच्या घरी आम्ही, म्हणजे तिकडे बी आमचंच घर आहे, तिकडच्या घरी गाडी लावायला गेलेत. आता हे काढायला लागलेत बाहेर गाडी. अय झालं का चल. तर अश्विनी घराला कुलूप लावती आणि बाहेर येऊन थांबले. त्यांनी बी गाडी बाहेर काढली. तर बघू आता आम्ही कुठं फिरायला चाललोत. या आपल्यासोबत घेऊन. तर अश्विनी म्हणते चाव्या कुठे ठेवायचे, तर म्हणलं आपल्यासोबत घेऊन चला. आता आम्ही फिरायला चाललोय म्हणल्यावर चाव्या घराच्या सोबतच घेऊन जायला लागन. तर आम्ही 6 जण चाललोय फिरायला. सौम्याची शाळा बुडून तिला नको म्हणलं फिरायला न्यायला, म्हणून सौम्याला शाळेत पाठवली आणि आमचं आम्ही चाललोय फिरायला. तर आता आज कुठं फिरायला चाललोय आम्ही बघू. हा हा लाव. तर कुठं फिरायला चाललोय आम्ही दाखवते मी तुम्हाला. तर आम्ही ज्या साईडला फिरायला चाललोय आमची फॅमिली, त्या साईडला नदी लागते. तर ह्या नदीच्या पुलावरनं जावं लागतं आपल्याला फिरायला. तर तुम्ही बघत असताना की पाणी किती वाढलंय. उन्हाळ्यात सगळी नदी आटलेली, कुठंच असं पाणी नव्हतं. जिथं असे खड्डे म्हणजे जेसीबीने मोठे मोठे खड्डे घेतलेले असतात ह्या नदीत, तर तिथंच पाणी साठलेलं राहतं, नाही तर ही पूर्ण नदी आटलेली. आता बघत असताना तुम्ही किती लांबपर्यंत पाणी दिसतंय. तर खूप मोठी नदी आहे ही. आपल्या नदीचं नाव काय हो?
आपल्या नदीचं नाव आहे भीमा नदी.
भीमा नदी आहे. तर माझ्या ध्यानात नव्हतं बरं का नदीचं नाव.
हा, तर हे जे नदी आहे हे पंढरपूरला जाते बघा अशीच इकडल्या साईडून.
तर मी तुम्हाला नदी दाखवली ती ह्या साईडने दाखवलेली आणि हा आपला पूल आहे.
हा, पण इकडे जे आहे ते ह्या साईडला नदी नाही, हे असाच फुगवटा इकडे गेलेला आहे.
हा,
मेन नदी त्या साईडला आहे, त्या साईड.
तर ही आपण इकडून येतो ती पूल आहे आणि मेन नदी जी म्हणतात ती ही आहे. तर बघू शकता तुम्ही किती पाणी आहे. तर ह्या साईडनेच नदी अशी वाहते आहे ना हो?
हा, ते डायरेक्ट पंढरपूरला जाते.
ती इथनं डायरेक्ट पंढरपूरला नदी जाते ही. तर किती पाणी आहे, लय भरपूर पाणी आहे इथं. तर उन्हाळ्यात ही नदी सगळी आटलेली. तर आज
त्याला उजनी धरण पण म्हणतात.
उजनी धरण, तर उजनी धरण सुद्धा म्हणतात ह्याला, कारण की मला जास्त या नदीचं नाव काय माहित नाही.
हा
आणि उन्हाळ्यात मी आलते इकडं तर पाणी सगळं आटलेलं होतं. तर जसं पावसाळा चालू झालाय तसं मी पहिल्यांदाच आले, तर इतकं पाणी झालंय ह्या नदीला, इतकं वाढलंय पाणी प्रमाणाच्या बाहेर. तर आपल्या इकडं पाऊस झाला तर इथल्या नदीला काही पाणी वाढत नाही, पण ज्या टायमिंगला पुण्यात जास्त पाऊस होईल त्या टायमिंगला नदीला ह्या पाणी भरपूर वाढतं आहे ना हो?
हा,
तर नदीला पुण्याला 24 तास पाऊस होता मध्ये मध्ये, त्या टायमिंगला हे पाणी सगळं वाढलेलं आहे. तर बघत असताना तुम्ही किती लांबपर्यंत पाणी दिसतंय. तर हे वातावरण आम्हाला खूप खूप आवडतंय. तर आता आभाळाचं वातावरण झालंय, पावसाळ्याचे दिवस त्यामुळे आभाळ आले आणि त्यामुळे भारी वाटतंय. आणि इकडून जी गाडी येते ती भाचीचीच गाडी आली आमच्या.
बसा, गाडी आली, बसा.
तर ते दिसतं ती गेले भाची पुढे, आता आम्ही चाललोय. चला, तर बसले मी गाडीवर. तर गाडीवर बसल्या किती भारी वाटतंय बघा. नदी चालली पाठीमागं, मी चालले पुढे आता गाडीवर बसून. तर रस्ता खूप चांगला आहे आमच्या गावचा, बघत असताना तुम्ही. नाही तर गावाला रस्ते कसे असतात, पण आमच्या गावाची रस्त्याची सोय एकदम मस्त आहे. म्हणजे असं पुणे मुंबईला आल्यासारखं वाटतंय का नाही इथं आलं नदीच्या साईडला?
हा,
कसली भारी नदी दिसते, बघत राहा तुम्ही.
पुलावरून चाललोय आपण नदीच्या.
हा, पुलावरून चाललोय आणि भारी वाटतंय इकडं. तर इथं श्राव कसं वाटतंय? तर भारी वाटायला लागलाय मला तर फिरताना असं. इकडे बघत असताना तुम्ही. आणि इथं शेरडा बी चरायला आल्यात, दिसतात का शेरडा तुम्हाला? लोकांच्या शेरडा चरतात इथं. इथं वडी दिसते का तुम्हाला? वडी बी थांबली पाण्याच्या साईडला येऊन. तर इथनं बघा कसं जंगलातनं चालले वाटतंय. तिथं नदीच्या साईडने भारी वाटत होतं आणि इथनं असं जंगलातनं चालले वाटतंय. इकडून बी गवत, इकडून बी गवत, सगळं जंगल टाईप दिसतंय इथं, आहे का नाही हो?
हम्म.
आणि रस्ता बी सामसूम असतं, या रस्त्याला बी जास्त कुणी नसतंय, बघू शकताय तुम्ही. रस्त्याला बी या साईडला कुणी नाही, एकदम सामसूम रस्ता आहे.
हा,
तर आम्हाला इथंच उतरवलंय आणि पुढे गाडी घेऊन चाललंय. तिथनं खड्डा आहे मोठा, म्हणून त्या खड्ड्यातनं गाडी जात नाही. जावा जावा जावा.
आम्ही चालले चालत. चल. आधीच मला गाडीवर बसायची लय भीती वाटते आणि त्याच्यात असं खड्ड्यातनं गाडी न्यायची म्हणलं, मग म्हणलं उतरलेलं बरं आहे, है का नाही? बस पुढं. चला आता मला बी बसून द्या, ते चालले पुढं. तर फायनली आम्ही पोचलोय आता इथं जिथं आम्ही फिरायला आलो. मी तुम्हाला इतक्या उशीर सांगते आम्ही कुठेतरी बाहेर चाललोय फिरायला. तर आता आपण पोचलोय जिथं आम्ही फिरायला आलो, तिथलं वातावरण तुम्हाला दाखवते सगळं. थांबवा की गाडी आता, अजून किती पुढे जायचंय? तर आमच्या मागणं निघलेली फॅमिली आमच्या अगोदर इथं टच झाली. तर तुम्हाला कळालंच असेल आता आपण कुठं आलोय. तर किर्तेश्वर मंदिर म्हणजे महादेवाच्या मंदिरात आम्ही आलेलो आहोत. आपण महादेवाच्या मंदिरात पाया पडायला आलोत आणि इथं आल्यावर आपण गाडीवर येतो. श्राव चल, आपण गाडीवर येतो तरी पण इथं महादेवाच्या मंदिरात जायच्या अगोदर आपण इकडे जातो. हे दिसतंय ना, तर कुठं चाललो आपण ते तुम्हाला मी दाखवते. तर गाडीवरनं खाली उतरलं का पहिलं इकडे यायचं असतंय आपले तोंड हातपाय धुण्यासाठी. तिथं एक हापसा आहे, त्या हापशाला तोंड हातपाय धुवायचे असतात. कोणतरी मंदिरात आहे, आवाज येतोय घंटी वाजवलेला मंदिरातनं, एकसारखी वाजते. आता हे बी आले तिथं तोंड पाय धुवायला. इथनं तोंडात पाय धुवायचे मग मंदिरात प्रवेश आपल्याला. तर आता आपण चाललो, तोंडात पाय धुतलेत आपण, तर आपण इकडं चाललो आता. इथं मंदिर आहे महादेवाचं आणि इकडून जायचं आपल्याला काय तर घ्यायचंय आपल्याला मंदिरात जायच्या आधी. ते काय घ्यायचं मी तुम्हाला दाखवते. तर हे कुणा कुणाला ओळखू आलंय झाड सांगा. हे जे झाड दिसते ते कुणा कुणाला ओळखू आलंय?
तीन पानाचंच घ्या बरोबर, दोन पानाचं नसतं.
लय वर झालेलं.
तर हे झाड खूप उंच झालंय आणि इथं जी पानं होते ते पानं आता इथं नाही आहेत, फक्त काटे राहिले तिथं झाडाला. तर हे झाड कशाचं आहे का बरं? तर हे झाड बेलाचं आहे. तर बेलाच्या झाडाला असे काटे असतात. ज्यांनी झाड बघितलं नाही त्यांच्यासाठी दाखवते, ज्यांनी बघितलं त्यांना माहीतच असेल मग, आणि ज्याला माहीत नाही त्याला मी सांगते की इथं बेलाच्या झाडाला असे काटे असतात, बेलाचे पानं असतात आणि बेलाचं फळ असतं, बेल म्हणतात त्याला. इथं दिसते तुम्हाला उंच. तर माझ्या तर हाताला काही येत नाही बेलाचे पानं घ्यायला, म्हणून हे घ्यायला लागलं उंच हाताने. हाय का हो इथं पानं?
थोडी थोडी आहेत ना.
तर आपल्याला बेलाचं पान घेताना 3 पानाचं घ्यायचं असतंय. ते इथं दिसत असून तुम्हाला 2 पानाचं आहे, त्यामुळे मी हे पान तोडले नाही. बरेच जागे आहेत पानं, पण 3 पान नाही, 2 पानाचंच आहे, त्यामुळे घेतले नाही. ए काय बोलती का? बेल पडलंय तिथं.
बेल नाही ना हाताला येणार आपल्या, लय उंच आहे. तर चला आता आपल्याला मंदिरात जायचंय. घेतले का पानं? चला. हे श्रावला उचलून घेतली. इथं काटे आहेत, तर बस बघत असताना तुम्ही गुरं आहेत इथं, म्हशी बसल्यात, गाय म्हशी. ह्या साईडला मंदिर आहे महादेवाचं आणि ह्या साईडला म्हशी बांधल्यात, गाय बांधल्यात. इथं गाय येतं आणि तिकडं म्हशी होत्या. आणि इथनं जी नदी मी तुम्हाला मागाशी दाखवली ना, ती नदी पण इथनं दिसते, तुम्हाला दिसत असन तर ती नदी बी दिसते इथनं. आपण मंदिरात आलं ना तर मंदिराची इथनं दिसते नदीसुद्धा. आणि ह्या साईडला पण नदीच आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता आपण चाललोय मंदिरात. तर मंदिरात प्रवेश घ्यायच्या आधी ना आपल्याला इथं तुळस दिसते. तर इथं तुळस आहे, तुळशीत पण बेलाचे पान ठेवलेत. आणि हे मंदिर आहे, मंदिराचा मेन गेट, तिथनं चाललोय आम्ही आतमध्ये. कासव आहे, पाय पडायचं कासवाच्या. चल श्राव. तर मंदिरात लाईट आहे त्यामुळं उजेड दिसतोय. काय हो, चला आतमध्ये. चल श्राव. तर मंदिरात लाईट आहे त्यामुळे उजेड दिसतोय, नाही तर इथं लय अंधार असतो आहे ना. इथं खिडकी नाही ह्या मंदिराला, त्यामुळं अंधार भरपूर असतो. इकडून मी तुम्हाला दाखवते, आपण त्या दरवाज्यातनं आलो इकडं. हे असं मंदिर आहे हे सगळं. आणि इथून आपल्याला अजून आतमध्ये जायचं आहे. हे सगळं मंदिर दाखवते मी तुम्हाला. चला आता आतमध्ये जाऊ.
पाया पड इथं.
तर सगळ्यांची पूजा करायचं चाललंय काम. काय वाजवायचं ती वाजवाय नाही येत. ते ही महादेवाची मूर्ती आहे.
फुक जोरात.
श्राव म्हणते शंख वाजवायचा, श्रावला फुका येणार आहे का? पण तरी तिची हौस नाही येत वाजवाय. तुम्हाला येते का वाजवाय? तर ही महादेवाची पिंड आहे. महागासारखं जरा 2 मिनिटं आहे ते थांबले फॅमिली आमची. तुम्हाला येईन का वाजवायला?
चल.
तर हे मंदिरात ना असं आहे.
पाया पड बाबू.
चला बाहेर.
तर इथं विठ्ठल रुक्मिणी आहे. इथं बाहेर पाय पडायला आलो आपण.
बाळा, तसं नाही म्हणायचं बाबू, हे तसं नाही म्हणायचं.
श्रावू पाया पडली का? चला. इथं पण देव आहे नागनाथ. इकडं बी तशीच एक मूर्ती आहे. एक ह्या साईडला मूर्ती आहे आणि एक त्या साईडला मूर्ती आहे. तर इथं आहे ना हे चंदन आहे, है ना हो, चंदनच आहे ना हे. तर इथं मधनच ते चंदन घासतात त्याच्यावर, मग आपल्याला लावायला येतं.
दर्शनाव.
दिसलं का हे चंदन आहे, याच्यावर हे घासलं का लावतात मग आपल्या कपाळाला. चला. तर हे मंदिर सगळं असं आहे आतल्या साईडने. हे कावड असते इथं ठेवलेली आहे, ती शनी शिंगणापूरला कावड नेतात, ती कावड आहे इथं. आणि इथनं आपल्याला बाहेर जायचंय आता. तर इथं हे महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या समोर लगेच नंदी महाराज आहेत. हा चल पाया पडायला. इथं नंदी महाराज आहे, इथं एक पिंड आहे, इकडं बी पिंड आहे, इथं नदी आहे, इथं बी नंदी आहे, इथं बी एक पिंड आहे. आणि हा हॉल आहे पूर्ण. जो भंडारा असतो इथं ते ह्या हॉलमध्ये जेवायला घालतात माणसांना, कारण की बाहेर पावसाळ्याचं टेन्शन नाही, त्यामुळं हा हॉल मोठा बनवून घेतला आहे, जेणेकरून भंडारा असला तर इथं भरपूर माणसं जेवायला बसू शकते. तर इथं बी कावड आहे, एक मंदिर त्या आतमध्ये आणि एक इथं कावड आहे. ती शनी शिंगणापूर यात्रेच्या टायमिंगला तिकडं जाते ही कावड. आणि इथं नंदी महाराज खूप मोठे आहेत, दिसत असताना तुम्हाला. पाया पडून, माझ्या तर पाया पडून झालं, आता हे चालल्यात पाया पडायला, हे पाया पडायला लागलेत.
इथं आहे, पुढं आहे.
आहे का जागा तिथं? अगरबत्ती लावायला जागा नाही, त्यामुळं अश्विनी म्हणते इथं अगरबत्ती लावायला जागा नाही, तर मधनेच गेलेत लावायला लागलेत अगरबत्ती. अ कुठे गेलात तुम्ही?
या बाहेर. तर आमचं दर्शन झालंय. तर मी तुम्हाला पहिल्याच व्हिडिओमध्ये जे सांगितलेलं तुम्हाला की देवारा आमच्या एक पिंड होती आणि तिथं मी बेल आणलेलं, त्या टाइमला मी तुम्हाला सांगितलेलं की इथं एक नंबरला महादेवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरापाशी बेलाचं झाड आहे, तिथनं मी हे बेल आणलेलं मी तुम्हाला सांगितलेलं. तर ते मंदिर हेच आहे आणि इथनंच मी बेलाचं पान आणि बेल नेलतं आमच्या घरात पुजायला, म्हणजे जी पिंड आहे तिथं पुजायला मी इथनंच नेलतं बेल. आणि काय करतात आतमध्ये काय माहिती, अजून बाहेर आले नाहीत. मधनिशा आलेत, अश्विनी आली, मायरा आली, श्राव आली बाहेर, पण हे काय करतात काय कळना मला पण. हो काय करताय? तर मला आत्ताच दिसलंय इथं मंदिरात अजून काहीतरी मी तुम्हाला दाखवते. ओ याला काय म्हणतात मला पण माहित नाही.
वीणा आहे, वीणा.
काय?
वीणा.
तर ह्याचं नाव काय वीणा आहे म्हणतात. मी आत्ता बघितलंय मंदिरात आल्यावर. वाजतंय का? तर किती छान वाटतं हे. वाजव वाजव. तर श्राव म्हणते मला पण वाजवायचं म्हणून श्रावला पण उचलून घेतली तिच्या पप्पानी. आणि दुसरं इथे एक ढोल पण आहे छोटा, मी तुम्हाला ते बी दाखवते.
ढोल नाही, त्याला डमरू म्हणतात.
डमरू म्हणतात होय? सॉरी सॉरी, मला माहित नव्हतं डमरू म्हणतात. महादेवाचं मंदिर आहे ना, त्यामुळं महादेवाच्या मंदिरात हे सगळं सामान.
डमरू आहे असं.
वाजवा.
हे आता काय झालंय त्याला फुटलाय वाटतं, त्याच्यामुळे व्यवस्थित वाजत नाही ते.
हा वाजत नाही ते. बघा महादेवाच्या मंदिरात तिथं डमरू आहे, परत तिथं तुम्हाला दाखवलं ते आहे. इथं नंदी महाराज आहेत.
हे केशव.
चला इकडून चला, इकडून चला, आपल्याला ह्या गेटने बाहेर जायचंय. तर इथं महादेवाचा आणि पार्वतीचा फोटो कोणीतरी आणून ठेवलाय, तर मी तुम्हाला दाखवते तो फोटो. तर कोणीतरी आणला असन, म्हणजे महाशिवरात्रीला किंवा श्रावणी सोमवार त्या टायमिंगला इथं फोटो आणून ठेवतात पूजायला, तर कोणीतरी ठेवला असन. आता श्रावणी सोमवार पण होतील चालू लवकरच, आज तर काही झाले नाहीत कुठं. आणि मंदिरातनं बाहेर आलं ना, मग अशा आम्ही इकडून गेलतो ना पाठीमागनं बेलाचं पान घेण्यासाठी. तर हे मंदिराचा परिसर आहे आणि इथं नाव लिहिलंय श्री किर्तेश्वर देवस्थान म्हणून. तर आता तुम्हाला दिसत असं इथं श्री किर्तेश्वर देवस्थान मंदिर म्हणून इथं नाव लिहिलेलं आहे. तर महादेवाचं मंदिर आहे, त्या महादेवाच्या मंदिराला किर्तेश्वर असं नाव दिलेलं आहे, हाय का नाही हो? तर हे महादेवाचं मंदिर लांबनं असं दिसतंय बाहेरच्या साईडने, बघू शकताय तुम्ही.
हा आलतो. तर मंदिर बी दिसते तुम्हाला इकडं आलेलं, हे आभाळ पण दिसत असेल, लय आभाळ भरले. पण आम्ही म्हणलं पावसाच्या अगोदर पाया पडून यायच्या महादेवाच्या. हे महादेवाचं मंदिर आहे आणि इकडे हे नंदीचं हॉल आहे. इथं नंदी महाराज ठेवलेत आणि तिथंच हा हॉल पण आहे, जेणेकरून पावसाळ्यात माणसांची आपदा होऊ नये. आणि इथं भंडारा असतो श्रावणी सोमवारी. जर सोमवारी इथं फरायचं ठेवतात आणि शेवटच्या दिवशी कीर्तन भंडारा असतो. मग त्या टायमिंगला इथं भरपूर माणसं जेवण करतात. भंडारा जेवायला इथं कीर्तन असतं, भंडारा जेवायला पण माणसं बसतात. त्यामुळं इथला परिसर इतका मोठा करून घेतला ह्यांनी, ब्लॉक बसून घेतलेले आहेत. पहिला चिखल व्हायचा इथं भरपूर, तर माणसांची गैरसोय व्हायची. म्हणून आता इथल्या गावकरी लोकांनी हे सगळं ब्लॉक ते बसून घेतले, जेणेकरून माणसांची आपदा होणार नाही. आणि इथनं आपला यायचा मेन रोड आहे, तर त्या रोडला पण फुलांची झाडं फिडं मस्तपैकी लावले आहेत. कोणची तर बाबा तिकडून यायला लागलेत बघा, तो रोड आहे. आणि श्रावू का गं चालले तिकडं? तर कोणचे तर बाबा तिकडून यायला लागलेत. हे सोम्याचे पप्पा इकडं काय करतात काय माहिती. तिकडे बी त्यांची फॅमिली फोटो काढत बसली. आम्हाला पण काढायचे फोटो, पण मी म्हणलं अगोदर ब्लॉग बनवून घ्यावा, कारण की मी माझ्या बहिणीला सांगितलेलं की मी कुठेतरी बाहेर फिरायला चालले आणि कुठे फिरायला चालले ते पूर्ण व्हिडिओ बघा म्हणून तुम्हाला सांगितलेलं. तर आता तुम्हाला कळालंच असेल मी कुठे फिरायला आले. तर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत इथं. आणि महादेवाची पिंड पण मी तुम्हाला दाखवली, दर्शन घेतलं, बेलाचं झाड मी दाखवलं तुम्हाला. तर आपण बेलाच्या झाडाच्या टायमिंगला इकडून आपण मेन एंट्री आपली इकडून होती. ह्या साईडने आपण इकडून असं तिकडं हापशाकडे गेलो तोंड हातपाय धुवायला, तिथनं तसंच तिकडं मंदिराच्या पाठीमागनं बेलाचं झाड घेऊन इकडून आपण मंदिरात आलो पाया पडायला. आता निघाले सगळे, हे गाडीवर गेल्यात मधने अश्विनी बसायला, पण माझे मिस्टर काय मला घेतल्याशिवाय जाणार नाही, त्यामुळं ते हल्ले नाही जागचे. व्हिडिओ काढती काढ तुझं तू व्हिडिओ, मी थांबतो म्हणल्यावर हे खुशाल थांबलेत आणि माझा ब्लॉग बनायचं चाललेलं आहे काम. तर आता आम्ही चाललेलो आहेत घरी. तर बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.